म्हसळा तालुक्याच्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संपर्क कार्यालय नव्याने उभारण्यात आले. सदर कार्यालयाचे उद्घाटन 4 ऑगस्ट रोजी म्हसळा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. नागरिकांच्या हिताचे प्रश्न आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी लक्षात घेता जनसंपर्क कार्यालयाची अतिशय गरज होती असं मनोगत खासदार सुनील तटकरे यांनी यावेळेस व्यक्त केलं. तसेच या कार्यालयाच्या माध्यमातून भविष्यात आणखी गतिमान विकास या तालुक्याला आणखी बळकट करणारा असेल, यामुळे हा तालुका ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण तालुका नक्कीच असणार आहे असा विश्वास या उद्घाटनाप्रसंगी खासदार सुनील तटकरे यांनी कार्यकर्त्यांना दिला. यावेळेस म्हसळा तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी तालुका अध्यक्ष समीर बनकर, महादेव पाटील, माजी जिल्हा परिषद कृषी सभापती बबन मनवे, नाझीम हासवेरे, नईम दळवी, शाहिद उकये, किरण पालांडे, महेश घोले, नवाब कौचाली, समीर काळोखे, असल कादिरी, सोनल घोले, जांगीर मॅडम, मधुकर गायकर, सरोज मशिलकर यांच्यासह बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.